नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर पहा, आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण स्कॉल मंथन इयत्ता सहावी यातील गणिताचा दुसरा प्रकरण संख्यावरील क्रिया मधील जे काही व्यवसाय आहेत ते सोडवणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर पहा, हा टॉपिक आहे पूर्णांक संख्यावरील क्रिया यावर आधारित. तर पूर्णांक संख्यावरील क्रिया करताना कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत ते आपण इथे समजून घेणार आहोत. तर पहा, पूर्णांक संख्या म्हणजेच काय, तर धनपूर्णांक संख्या, ऋणपूर्णांक संख्या आणि शून्य यांचा मिळून पूर्णांक संख्यांचा हा गट होतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इंटिजर्स असे म्हणतो. तर बेरीज करताना प्रथम आपल्याला एककाची, नंतर दशकाची, शतकाची अशी बेरीज करत आपल्याला क्रमाने जायचं आहे. तीन किंवा तीनपेक्षा अधिक संख्यांची बेरीज दिलेल्या क्रमानेच किंवा क्रम बदलून गट पाडून केली तरी तितकीच येते, कारण बेरजेमध्ये जरी आपण गट पाडून जरी केलं तरी उत्तर तितकंच येत आहे. कोणतीही संख्या आणि शून्य यांची बेरीज त्या संख्ये इतकी असते. कोणत्याही संख्येमध्ये जर आपण शून्य मिळवलं तर उत्तर काय येते, ती संख्याच येते. आता या यामध्ये पहा, केवल मूल्य हा एक नवीन पॉईंट आहे. तर केवल मूल्य म्हणजेच काय, तर पहा, केवल मूल्य हे अशा पद्धतीने लिहिलं जातं. तर यामध्ये जर धनसंख्या लिहिलं तर याचं केवल मूल्य तीच संख्या असते, परंतु या केवल मूल्यामध्ये ऋणसंख्या असेल तर याचं केवल मूल्य धनसंख्या असते आणि शून्य या संख्येचं केवल मूल्य शून्यच असते. तर हे तीन पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे, सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट आहेत. कोणत्याही धनसंख्येचे केवल मूल्य तीच संख्या असते आणि शून्य या संख्येचे केवल मूल्य शून्यच असते. आणि त्यानंतर कोणत्याही ऋणसंख्येचे केवल मूल्य त्या संख्येची विरुद्ध संख्या असते, म्हणजेच काय, धनसंख्या असते. त्यानंतर पाहता, पूर्णांक संख्येची बेरीज करताना कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत. पूर्णांक संख्या, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक दोन्ही देखील येतात यामध्ये. तर यांच्या केवल मूल्याच्या आधी बेरीज करावी, म्हणजेच पहा, धनसंख्या जर असले तर आधी त्यांची धनाची बेरीज करायची आहे आणि त्यानंतर ऋण असेल तर ऋणाची बेरीज करायची आहे. म्हणजे पहा, पॉझिटिव्ह नंबर्स असेल तर आपण काय करतो, डायरेक्ट ॲडिशन करतो आणि ॲन्सर काढतो. म्हणजे आपण नॉर्मली जे ॲडिशन करतो तसंच आपल्याला करायचं आहे. परंतु पहा, जे काही ऋण पूर्णांक संख्या आहेत त्यांचं काय करायचं आपल्याला, यांना पॉझिटिव्ह समजून आधी ॲडिशन करायचं आहे, परंतु ॲन्सर याला काय करायचं आहे, ऋण चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच मायनस साईन आपल्याला द्यायचं आहे. विरुद्ध चिन्ह असलेल्या दोन पूर्णांकाची बेरीज करण्यासाठी त्यांच्या केवल मूल्यातील फरक करायचा. म्हणजेच जर एक पॉझिटिव्ह एक नेगेटिव्ह जर नंबर असेल, इंटिजर असेल, तर त्यांचं काय होतं, सबस्ट्रॅक्शन होतं आणि ॲन्सरला मोठ्याचं साईन येतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आधी देखील शिकलेलो आहोत आणि वजाबाकी करताना देखील अशा गोष्टी हे लक्षात ठेवायच्या आहेत. आणि गुणाकार, त्यानंतर गुणाकार, गुणाकारमध्ये काय होतं, जर दोन्हीही जर ऋण संख्या असले, दोन्हीही जर ऋण असेल तर काय होतं, गुणाकारमध्ये ते धन होतं आणि दोन्हीही जर धन असेल तर धन उत्तर येतं, परंतु एक धन एक ऋण असेल तर ऋण होतं. म्हणजे हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण इंटिजर्स टॉपिकमध्ये शिकलेलो आहोत आणि त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. फक्त हे मराठीतून आहे कारण मराठी मीडियमचं पुस्तक आहे मुलांना.
तर पहा, ज्या संख्येला गुणावायचे तिला गुण्य म्हणतात आणि ज्या संख्येने गुणायचे तिला गुणक म्हणतात. गुण्य आणि गुणक हे आपल्याला आधी समजून घ्यायचं आहे. पहा, दोन गुणिले तीन जर आपण केलं तर दोन हे काय आहे? गुण्य, तीन गुणक आहे, याचं उत्तर जे सहा येतं त्याला गुणाकार असे म्हणतात, म्हणजेच इंग्लिशमध्ये प्रोडक्ट म्हणतो आपण त्याला. आणि गुणाकार करताना जरी क्रम यांचा बदलला तरी उत्तर तेच येतं आणि कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं तर उत्तर शून्य येतं आणि कोणत्याही संख्येला एकने गुणलं तर उत्तर ती संख्या स्वतः येते. आणि भागाकार गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया आहे. ज्या संख्येला भागायचे तिला भाज्य म्हणतात आणि ज्या संख्येने भागवायचे तिला भाजक म्हणतात. आणि भाज्याने भाजकाने भाज्याला भाजकाने भागल्यानंतर येणारी संख्या भागाकार असते, म्हणजेच काय म्हणतो आपण याला? डिव्हिजन आन्सरला काय म्हणतो आपण? कोटियंट म्हणतो. आणि बाकी शून्य होते. म्हणजे हा सूत्र महत्त्वाचा आहे, भाज्य बरोबर भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी. तर या सूत्राचा वापर आपल्याला गणिताच्या जे काही शाब्दिक गणित आहे त्यामध्ये कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर पहा, क्रिया करण्याचा क्रम देखील आहे. म्हणजेच काय, पदावली सोडताना आपण एक सूत्र वापरतो, कंचे भागुभेव आधी कंस सोडवतो, त्यानंतर चे दिलेला आपण सोडवतो, त्यानंतर भागाकार बेरीज हे सगळं आपण सोडवतो, भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी. आता त्यामध्ये कंसाचे प्रकार आहेत. तर पहा, हे कंसाचे प्रकार तुम्ही समजून घ्यायचे आहे. रेघी कंस, साधा कंस किंवा लहान कंस, महिरपी किंवा मध्यम कंस आणि चौकटी किंवा मोठा कंस. तर सुरुवात करताना आपल्याला आतील कंस सुरुवात करायचं आहे. सुरुवात करताना आपल्याला आतील लहान कंसापासून सोडवत आपल्याला सगळे कंस हे सोडवायचे आहेत. तर आता आपण व्यवसाय सोडूयात, कारण पहा परीक्षेमध्ये तुम्हाला हे सगळं न सम करता गणित कसे सोडवायचे कमीत कमी वेळेमध्ये तेच समजून घ्यायचे आहे. कारण गणित आपल्याला जो काही मंथनचा पेपर आहे तो एम सी क्यू पॅटर्नमध्ये असतो, आपल्याला फक्त सर्कल करायचं आहे, कमीत कमी वेळेमध्ये कसं करायचं आहे, कसं गणित सोडवायचे ते समजून घ्यायचं आहे. तर पहा व्यवसाय एक पहा, पहिला प्रश्न, दोन संख्यांचा गुणाकार पंधराशे बारा येतो, त्यापैकी एक संख्या छत्तीस असल्यास दुसरी संख्या कोणती? दोन संख्यांचा गुणाकार दिला आपल्याला, एक संख्या सांगितलेली आहे, दुसरी संख्या काढायची आहे. मग मगाशी आपण पाहिलं की गुणाकार आणि भागाकार एकमेकांच्या विरुद्ध क्रिया असतात. मग पहा तो काय दुसरी संख्याला काय म्हणायचं आहे आपल्याला, एक्स म्हणायचं आहे. आणि पहा एक संख्या आपल्याला दिली छत्तीस आणि या दोघांचं गुणाकारचं उत्तर पंधराशे बारा, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, पंधराशे बाराला छत्तीसने भागावं लागेल, कारण दोन्ही विरुद्ध क्रिया आहेत. तर आता यांचं भागाकार केल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे. पहा हे भागाकार करायचं आहे, मग मोठ्या मोठ्या संख्या आहेत, मग हे जे काही छत्तीस आपल्याला पाढा पाठ नसतो, मग आपण काय करतो, ॲडिशन करून आपण टेबल तयार करतो. मग इथे पहा हे किती आहे, पंधरा तर छत्तीसच्या पाढ्यामध्ये येत नाही, दोन अंकाचा आपण विचार करतो. त्यानंतर तीन, एकशे एक्कावन्न ही संख्या आहे, मग एकशे एक्कावन्नच्या जवळपास पहा छत्तीसच्या पाढ्यामध्ये कधी येणार आहे, तीनची चौपट करा, तीन चौक बारा होणार आहे आणि सहा चौक चोवीस आणि बारा म्हणजेच एकशे वीस, एकशे वीस अधिक चोवीस केल्यानंतर पहा किती येतं, छत्तीस तीन चौक बारा एकशे वीस होणार आहे आणि सहा चौक चोवीस एकशे चव्वेचाळीस होणार आहे. मग यामधून वजा करायचं आहे, सात इथे राहतं, म्हणजे पहा छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीसचा भाग इथे बसतं, इथे सात राहतं बहात्तर, मग छत्तीस दोन्ही बहात्तर येतं, म्हणजे उत्तर काय आलंय बेचाळीस. तर हे भागाकार करून आपलं उत्तर काढायचं आहे. तर दोन नंबरचा पर्याय बरोबर येणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं. तर पहा इथे नमुना प्रश्नामध्ये माहिती दिली आपला गुणाकार ही वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया, कोणतीही संख्या आणि एक यांचा गुणाकार तीच संख्या येते, कोणत्याही संख्येस शून्यने गुणले ते उत्तर तीच संख्या, कोणत्याही संख्येस शून्यने गुणले असता चुकीचं दिलंय, गुणाकार तीच संख्या आणि गुणाकार शून्य येतो, भाज्य बरोबर भाजक गुणले, हे सगळे सूत्र आहेत महत्वाचे. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, एका संख्येला नऊने भागले असता भागाकार इतका येतो व बाकी सात उरते, तर ती संख्या कोणती? आता इथे आपल्याला भाज्य बरोबर तो सूत्र वापरायचं आहे. इथे कोणतं सूत्र वापरावं लागेल आपल्याला? भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, कारण इथे बाकी दिले आपल्याला, भागाकार दिलेला आहे आणि भागले असता म्हणजे हा काय भाजक आहे, तर ती संख्या कोणती म्हणजे आपल्याला भाज्य काढायचं आहे, म्हणजे दोनशे चौतीस गुणिले नऊ अधिक सात करायचं आहे. तर ह्याचं उत्तर जे काय आहे ते असणार आहे आपलं योग्य उत्तर. मग पहा नऊ चौक नऊ चौक किती होणार आहे छत्तीसला सहा हातचा तीन, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस होणार आहे शून्य, त्यानंतर सत्तावीस आणि तीस झालेलं आहे, पुन्हा तीन आला हातचा, नऊ दोन्ही अठरा, एकोणीस वीस एकवीस, एकवीस सहा सात तेरा, दोन हजार एकशे तेरा. पहा कुठे आहे चार नंबरच्या पर्यायामध्ये, हे असणार आहे विद्यार्थ्यांना तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा जर ए बरोबर दोन धन संख्यांचा गुणाकार, बी बरोबर दोन ऋण संख्यांचा गुणाकार, सी बरोबर एक धन व एक ऋण या संख्यांचा गुणाकार असल्यास ए अधिक बी वजा सी किती? दोन धनसंख्यांचा गुणाकार विद्यार्थ्यांना काय असणार आहे? धनच असणार आहे. दोन धनसंख्यांचा गुणाकार धनच असणार आहे, म्हणजेच तो ए, हे कंसामध्ये घेऊयात, अधिक दोन ऋण संख्यांचा गुणाकार, कोणत्याही दोन ऋण संख्यांचा गुणाकार काय येणार आहे? धनच संख्या येतं, म्हणजे बी म्हणजे धनच असणार आहे, वजा एक धन आणि एक ऋण या संख्यांचा गुणाकार ऋणच येतं, म्हणून इथे कंसामध्ये आपल्याला ऋण घ्यायचं आहे. मग आता पहा हे धन धन धनच राहणार आहे, वजा हे वजा काय होणार आहे? धन होणार आहे. म्हणजे पहा याचं उत्तर काय येणार आहे? धन संख्याच होणार आहे, कारण हे हा ध वजामुळे हे काही ऋण असतं ना ते धनच होतं पुन्हा, मग उत्तर शेवटी काय येणार आहे? धनच संख्या येणार आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा सिम्पली तुम्हाला यांचा गुणाकार विचारले दोनशे नव्याण्णव गुणिले नव्याण्णव, तर हे उत्तर तुम्ही काढायचे.
पुढील प्रश्न, ट्रिकी प्रश्न आपण घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. फक्त पस्तीस मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे त्याच संख्येने वजाबाकीस भाग दिला असता भागाकार सहा येईल. तर पहा, हा आहे ट्रिकी क्वेश्चन, थोडा वेगळ्या पद्धतीचा क्वेश्चन. पस्तीस मधून कोणती संख्या वजा, जसं वाक्य दिलं तसं आपल्याला इक्वेशन तयार करायचं आहे आणि आपलं उत्तर काढायचं आहे. पस्तीस मधून कोणती संख्या वजा करावी त्या संख्येला एक्स मानायचं आहे. हे एक्स वाय मानून जर आपण प्रश्न सोडवले तर आपलं उत्तर हे येणार आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा काय म्हणाले, वजा करावी म्हणजे त्याच संख्येने, त्याच संख्येने म्हणजे याच संख्येने वजाबाकीस, मग वजाबाकी पण आपल्याला दिलं नाही म्हणून त्याला आपण वाय मानूयात. वा वजाबाकीस भाग दिला असता भागाकार सहा येईल, म्हणजे काय वाय भागिले काय म्हणलेलं आहे एक्स. या वजाबाकीला याच संख्येने भागल्यानंतर उत्तर काय येईल म्हणलेलं आहे, सहा येईल म्हणलेलं आहे. म्हणजेच काय होतं ना, वाय बरोबर काय येणार आहे, सहा एक्स येणार आहे, कारण भागाकार क्रिया काय होतं विरुद्ध होतं, म्हणजे सहा एक्स येणार आहे. हे सहा एक्स आपण इथं ठेवायचं आहे. आणि पहा हे वजाबाकीमधून हे काय होणार आहे, धन होणार आहे, म्हणजेच पस्तीस बरोबर काय येणार आहे पुढे, हे इक्वेशन वेगवेगळे कन्सिडर करून आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. पस्तीस बरोबर सात एक्स झालं म्हणजेच एक्सची किंमत काय आली, सात पाच पस्तीस, पाच असणार आहे ती संख्या. मग पहा पाच दिलेले का पर्यायामध्ये, तर पहा एक नंबरच्या म्हणून पर्यायामध्ये. मग आता हे क्रॉस चेक देखील करायचं आहे आपल्याला. पस्तीस मधून पाच गेले तीस राहतात. मग पहा भागा भाग दिला असता भागाकार म्हणजे त्याच संख्येने तीसला पाच न भागायचे, पाच सख तीस, पहा भागाकार सहाच येतं, बरोबर आहे आपलं उत्तर. अशा पद्धतीने हे प्रश्न जे काही शाब्दिक प्रश्न आपल्याला दिले जातात ते आपल्याला व्यवस्थित वाचन करायचे, समजून घेऊन आपल्याला हे सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर पहा पुढे प्रश्न काय आहे, या फुलीच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता. तर पहा फुल तीन ठिकाणी दिलेले आहे. मग पहा इथे एककाच्या घरामध्ये आहे तो, त्यानंतर इथे देखील एककाच्या घरामध्ये आणि इथेही एककाच्या घरामध्ये. मग एककाच्या घरामध्ये पहा सारखा अंक कधी येतो, गुणाकारमध्ये पहा सारखा अंक बे, इथे जर दोन लिहिलं आपण पर्यायातून आपण उत्तर काढूयात, बे दोन्ही चार होणार आहे, मग सारखा येणार आहे का नाही, चारी चौक सोळा होणार आहे, हे देखील येणार नाही, पाचा पाचा पंचवीस, मग पहा हे पाच येणार आहे, सहा सहा इथं जर सहा असेल सहा सहा छत्तीस येणार आहे, तर सहा देखील योग्य वाटत आहे. तर पहा सहा सहा एककाचा एककाशी गुणाकार केल्यानंतर उत्तर सारखा यायला हवं, म्हणजे हे देखील पर्याय बरोबर येऊ शकतो. तीन आणि चार नंबरचा पर्याय बरोबर, कारण सगळे एककाचेच दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. सहा सहा इथं जर आपण सहा म्हणलं, सहा सहा छत्तीस, पाच पाच पंचवीस, म्हणजे दोन्ही उत्तर बरोबर येतील. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, पुढील समीकरण बरोबर करण्यासाठी, बरोबर करण्यासाठी म्हणजे उत्तर सोळाच येण्यासाठी कोणत्या ठिकाणी योग्य कंस घालावे लागेल हे आपल्याला पर्यायातून सांगायचं आहे. मग आता पहा हे काही आपल्याला पदावली दिली आहे, ती कशी दिली आहे, सतरा गुणिले दोन वजा तीन गुणिले एक अधिक पाच बरोबर सोळा उत्तर आलं पाहिजे. मग आता उत्तर याचं काय येतं, सतरा दोन्ही चौतीस वजा, पहा इथे गुणाकार करावा लागेल, तीन एक तीन अधिक पाच, मग पहा एक धन एक ऋण वजाबाकी आणि उत्तराला मोठंच साईन. चौतीसमध्ये दोन मिसळल्यानंतर किती होतं, छत्तीस होतं, पण आपल्याला सोळा यायला हवं उत्तर. मग आता आपल्याला काय करले, कुठे कंस घालावं लागेल म्हणलेलं आहे, सतरा गुणिले दोन, तर पहा कंस तर आधी सोडवता इथे गुणाकार झाले, फरक पडणार नाही याने काहीच. तीन एक तीन, पहा तीन एक तीन तर होणारच आहे. तीन वज दोन वजा तीन, तर पहा दोन वजा तीन म्हणजे उत्तर एक येतं. मग पहा सतरा एक सतरा होणार आहे, दोन वजा तीन इथे केल्यानंतर ऋण एक येतं उत्तर. मग एक गुणिले एक सतरा ऋण सतरा होणार आहे, उलट हे उलट उत्तर चुकणार आहे, ऋणामध्ये उत्तर येणार आहे. आता पहा शेवटचं पर्याय एक अधिक सहा, एक अधिक सहामध्ये जर आपण कंस घातलं तर काय आधी कंस सोडवावा लागतो. मग पहा सतरा दोन्ही चौतीस तर हे असंच राहणार आहे, आणि हे वजा तीन पुन्हा गुणिले एक आणि पाच सहा होणार आहे उत्तर. मग आता गुणाकार चोवीस वजा सहा त्रिक अठरा, सहा त्रिक अठरा, मग पहा चौदातून आठ गेले सहा, पहा बरोबर सोळा उत्तर येणार आहे. म्हणजे हे असणार आहे योग्य उत्तर. तर हे सगळं आपल्याला सॉल्व्ह करून बघावं लागतं असे प्रश्न. त्यानंतर पहा प्रश्न काय आहे, पहा हे पूर्ण महिरपी कंस गोल कंस दिलेलं आहे बरोबर किती. मग आधी आपल्याला काय करायचं आहे, आतील लहान कंस सोडवायचे आहेत. मग सात वजा चार उत्तर किती येतं, तीन, तीन आणि हे वजा आहे, सहा वजा तीन तीन येतं, हे धन येणार आहे उत्तर. आणि पहा तीन वजा तीन इथे शून्य होणार आहे, म्हणजे पहा शून्य भागिले चार काय येणार उत्तर, शून्यच येणार आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा, आता इथे पहा हा छोटा कंस आहे, मग हे एक येणार आहे, हे ऋण आणि हे ऋणामुळे हे धन होणार आहे, आणि महिरपी कंसामध्ये वजा एक पुन्हा इथेही शून्यच उत्तर येणार आहे. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर तर पहा लोकसंख्यावर आधारित प्रश्न आहे. भारताची लोकसंख्या एकोणीसशे एक्क्याऐंशी साली तर पहा किती मोठी दिलेली आहे. त्यानंतर हजार लक्ष कोटी अडुसष्ट कोटी एकावन्न लक्ष चौ चौऱ्याऐंशी हजार सहाशे दोन होती, ती एकोणीसशे एक्क्याण्णव साली एवढी झाली, तर या दहा वर्षात लोकसंख्या कितीने वाढली? मग पहा ही वाढलेली आहे, म्हणजे यामधून फक्त तुम्हाला यात वजाबाकी करायची आहे. तर हा प्रश्न देखील तुम्ही सोडवायचा आहे, सोपा प्रश्न आहे. वजाबाकी गुणाकार डिरेक्ट डिरेक्टली दिलेले क्वेश्चन्स हे इझी लेवलचे असतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर हा आपला दुसरा दिवस आहे लाईव्ह मंथन इयत्ता सहावीच्या लाईव्ह क्लासचा. विद्यार्थ्यांनो, जास्तीत जास्त तुम्ही देखील सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील करा, लाईक करा. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पहा हे सगळे व्यवसाय घेतलेले आहेत. पहिल्या धड्यामधील जे काही व्यवसाय आहेत संख्याज्ञानावर आधारित ते घेतलेले आहेत आणि संख्या रेषावरील जे काही प्रश्न तुम्हाला सोडवायला सांगितले होते हे सगळे तुम्ही सोडवायचे आहेत. याच्यामध्ये काय अडचण असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला सांगायचं आहे मुलांना. तर आता पहा पुढील प्रश्न, अहमदनगर शहराची लोकसंख्या इतकी आहे तर प्र-, प्रत्येक चौदा व्यक्तीपैकी केवळ एक जण शासकीय नोकरी करतो, तर त्या शहरात किती जण शासकीय नोकरी करतात? तर पहा, अहमदनगर शहराची लोकसंख्या एवढी आहे म्हणलेलं आहे. प्रत्येक चौदा व्यक्तींपैकी चौदा व्यक्तीपैकी केवळ एक जण शासकीय नोकरी करतो म्हणलेलं आहे. तर प्रश्न पहा कशा पद्धतीने विचारले आपल्याला, तर त्या शहरात किती जण शासकीय नोकरी करतात? चौदा व्यक्तीपैकी एक जण, म्हणजे आपल्याला भागाकार करायचा आहे यांचा. भागाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ते असणार आहे योग्य उत्तर. पुढे प्रश्न, दीड लाख ही संख्या अडुसष्ट हजार सातशे ब्याण्णव पेक्षा कितीनं मोठी आहे? दीड लाख ही संख्या कशा पद्धतीने लिहित लिहितात? एक लाख पन्नास हजार, एक लाख पन्नास हजार म्हणजेच दीड लाख, दोन लाख पन्नास हजार म्हणजेच अडीच लाख. मग आता पहा वजाबाकी करायची फक्त तुम्हाला, अडुसष्ट हजार सातशे ब्याण्णव, दहाला याला दहा कन्सिडर करायचे, दहातून दोन गेले आठ राहिले, हातचा एक, दहातून दहा गेले शून्य, दहातून सात गेले तीन, पुन्हा हातचा एक, दहातून नऊ गेले एक, पुन्हा इथे हातचा एक येणार आहे. मग पहा पंधरातून सात गेले पाच सहा सात किती राहतात आठ, एक्क्याऐंशी हजार तीनशे आठ, एक्क्याऐंशी हजार. तर पहा कुठेतरी मिस्टेक झाले, दहातून दोन गेले आठ, हातचा एक, दहातून दहा गेले शून्य, हातचा एक होणार आहे इथे. हां, दहातून आठ गेले इथे दोन, दोनशे आठ, एक्क्याऐंशी हजार दोनशे आठ असणार आहे योग्य उत्तर. त्यानंतर महेशने एकवीस रेडिओ बारा हजार नऊशे छत्तीस रुपयांना खरेदी केले, तर प्रत्येक रेडिओची खरेदी किंमत किती? एक एकवीस रेडिओची किंमत दिलेली आहे, प्रत्येक रेडिओची किंमत आपल्याला विचारली आहे, म्हणजे अनेकाची किंमत दिलेली आहे आणि एकाची विचारली आहे, म्हणजे तुम्हाला इथे भागाकार करायचा आहे. भागाकारावर आधारित क्वेश्चन आहे. तर पहा बारा हजार नऊशे छत्तीसला एकवीसनं भागलं तर तुमचं उत्तर हे तुम्हाला मिळणार आहे. पुढील प्रश्न, तर हे देखील क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे. तर जे काही वेगळे क्वेश्चन आहेत ते मी विद्यार्थ्यांना घेत आहे. तर पहा तुम्ही देखील सराव करणं करायचा आहे, कारण मंथनचा हा जो काही पेपर आहे जास्तीत जास्त सराव केला गणिताचा तरच तुम्हाला याची तयारी होणार आहे. तर इथे पहा चौदाशे भागिले एक्स बरोबर चाळीस, तर एक्सची किंमत किती? तर पहा भागिले चाळीस सॉरी भागिले एक्स बरोबर चाळीस दिलेलं आहे, म्हणजे एक्सची किंमत काय असणार आहे? तर पहा, हे इथं आपल्याला भागाकारमध्ये घ्यायचं आहे. जर एक्सला आपण उजव्या बाजूला म्हणजेच आर एच एसमध्ये पाठवलं तर चाळीस काय होणार आहे, एल एच एसमध्ये जाणार आहे आणि हा न्यूमरेटरमध्ये असतो डिनॉमिनेटरमध्ये जाणार आहे आणि हा झिरो झिरो कॅन्सल होणार आहे. म्हणजेच चौदाशे भागिले एक्स बरोबर हे चाळीस दिलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होणार आहे, चौदाशे बरोबर चाळीस एक्स होणार आहे. म्हणजेच एक्स बरोबर काय होणार आहे, तर पहा एक्स बरोबर काय होणार आहे, चौदाशे भागिले चाळीस होणार आहे. हे शून्य शून्य कॅन्सल, चार त्रिक बारा, दोन राहिले, चार पाच वीस, पस्तीस. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहता, पंधराची आठ पट ती बाराची किती पट? पंधराची आठ पट ही बाराची किती पट, असं हे प्रश्न आहे. मग पंधरा गुणिले आठ करायचं आहे, एकशे वीस येतं. मग ही बाराची किती पट हे काढण्यासाठी भागिले बारा, बाराची दहा पट असणार आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर असाच पद्धतीचा पहा चौथा जो प्रश्न तशा पद्धतीचा इथे प्रश्न दिलेला आहे. एक्स भागिले बारा वजा पाच बरोबर पंधरा, तर एक्सची किंमत, तर एक्सची किंमत काढायची आहे आपल्याला. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक्सला एका साईडला ठेवण्यासाठी न्यूमरिकल व्हॅल्यूज आपल्याला काय करायचं आहे, आर एच एसमध्ये म्हणजेच उजव्या बाजूकडे उभाकडे पाठवायचं आहे विद्यार्थ्यांनो. मग पहा आधी करा, क्रमाक्रमाने आपल्याला करावं लागेल. हे भागिले बारा आहे, वजा पाच इकडे गेल्यानंतर किती होणार आहे, धन पाच होणार आहे. धन म्हणजेच पंधरा अधिक पाच वीस होणार आहे. मग आता आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणजे या दोघांचा गुणाकार म्हणजे काय होणार आहे, या दोघांचा गुणाकार बारा दोन्ही चोवीस म्हणजे शून्य शून्य दोनशे चाळीस. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा एका संख्येच्या पाच पटीतून, हे देखील प्रश्न वेगळे असे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. सोप्या पद्धतीचे जे काही प्रश्न असतात ते परीक्षेमध्ये येत नाहीत. पाच पट, चार पट, पाच अशा पटीतले जे काही क्वेश्चन असतात ते पेपरमध्ये येतात. तर पहा एका संख्येच्या पाच पटीतून निमपट वजा केली. आता पाचपट निमपट हे व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमी सांगत असते. निमपट म्हणजे अर्धी. एक संख्या आहे, संख्येची पाच पट म्हणजे पाच एक्स आपण त्याला मानूयात. त्या पाच पटीतून निमपट वजा केली असता बाकी किती येते, एकशे पस्तीस उरली, तर ती संख्या कोणती? एक संख्या त्याला आपण एक्स मानलं, त्याची पाच पट केली पाच एक्स, त्यामधून काय वजा केलं निमपट, म्हणजेच वजा काय करायचं एक्स वजा दोन केली असता बाकी एकशे पस्तीस उरली, म्हणजेच काय उत्तर एकशे पस्तीस राहिलेलं, तर ती संख्या कोणती म्हणजे एक्स आपल्याला काढायचं आहे. झालंय सिम्पली सगळं सॉल्व्ह करायचं तुम्हाला. पाच एक्स गुणिले दोन दहा एक्स, एक गुणिले एक्स एक्स भागिले तर दोन बरोबर एकशे पस्तीस. मग दहा एक्समधून एक एक्स गेलं, नऊ एक्स राहिलं आणि हे भागाकारमध्ये असलेलं गुणाकारमध्ये जाणार आहे, म्हणजे याची दुप्पट होणार आहे. पस्तीसची दुप्पट सत्तर, शंभरची दुप्पट दोनशे, दोनशे म्हणजेच दोनशे सत्तर येणार आहे उत्तर. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काय येणार आहे, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस शून्य शून्य म्हणजे तीस आलेला आहे एक्सची उत्तर. तर पहा तीस दिलेला आहे का पर्यायामध्ये? चार नंबरच्या पर्यायामध्ये मुलांनो, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. I hope की तुम्हाला मी शिकवत असलेलं समजत असणार आहे मुलांनो. तर पहा चार नंबरचा पर्याय हे बरोबर येणार आहे. तर पहा केवल मूल्यावर आधारित हा प्रश्न आहे आठवा. आता इथे यमची व्हॅल्यू तुम्हाला काढायची, या सगळं सोडवल्यानंतर यमची व्हॅल्यू तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं तुम्हाला सोडवायचं आहे आता. तर पहा आत्ताच आपण पाहिलं ऋण ध सॉरी ऋण संख्यांचं जे काही केवल मूल्य असतं ते धनच असतं. चाळीस अधिक ऋण बारा म्हणजेच हे बारा अधिक आठ आणि पहा इथं तीस. फक्त सोडवत जायचे तुम्हाला, बरोबर सोडवलं ना आपण. पहा चाळीस बारा आणि आठ. तर आता यांची बेरीज करायची. चाळीस आणि बारा किती होणार आहे? बावन्न. बावन्न आणि आठ साठ होणार आहे. साठ भागिले तीस म्हणजेच उत्तर काय येणार आहे? दोन. यमची किंमत काय आलेली आहे? दोन. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर एका संख्येतून दहा वजा करून येणारी वजाबाकी दहा वेळा घेऊन बेरीज केली असता ती दोनशे वीस येते, तर ती संख्या खालीलपैकी कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा सांगू शकता का कोणी कमेंटमध्ये? कोण कोण अवेलेबल आहे आता? सात जण अवेलेबल आहेत. तर मंथनचे सात विद्यार्थी अवेलेबल आहात तुम्ही, सहावीचे विद्यार्थी. तर पहा प्रयत्न करायचे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचे. तोपर्यंत आपण पुढील प्रश्न घेणार आहे. ऋण पहा केवल मूल्य काय येणार आहे याचं? पाच येणार आहे आणि ह्या धनाचं केवल मूल्य पाच येणार आहे, परंतु बाहेर ऋण चिन्ह आहे म्हणजे पहा कॅन्सल होऊन काय येणार उत्तर? ऋणे एकच येणार आहे. ऋणे एक कुठे दिलेलं आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर हा प्रश्न नववा प्रश्न, एका संख्येतून दहा वजा करायचा आहे. पहा वाक्य वाचत वाचत तुम्हाला हे काय करायचं आहे? इक्वेशन तयार करायचं आहे मुलांनो. एका संख्येतून दहा संख्या होते, एका संख्येतून म्हणलं की त्याला काय म्हणायचं? एक्स म्हणायचंय. एक्स वजा दहा वजा करून येणारी जी काही वजाबाकी आहे त्याला वाय म्हणू. ती दहा वेळा घेऊन म्हणजे दहा वेळा म्हणजे दहा गुणिले वाय घेऊन बेरीज केली असता म्हणजे दहा गुणिले वाय, तर त्याचे उत्तर काय येतं? दोनशे वीस येतं असं म्हणलेलं आहे. तर ती संख्या खालीलपैकी कोणती? म्हणजेच दहा वाय बरोबर दोनशे वीस, तर वायची किंमत काय असणार आहे? हे शून्य शून्य कॅन्सल होणार आहे म्हणजे बावीस येणार आहे उत्तर. आता ही वायची किंमत फक्त तुम्हाला इथे ठेवायची आहे, म्हणजे एक्स बरोबर काय होणार आहे? बावीस सॉरी बावीस अधिक दहा होणार आहे, म्हणजेच उत्तर काय येणार आहे? बत्तीस येणार आहे. बत्तीस बत्तीस उत्तर कोणाकोणाचं आलेलं आहे? बरोबर आहे बत्तीस. ज्यांनी ज्यांनी बत्तीस कमेंट केले त्यांचं उत्तर बरोबर आहे.
बत्तीस बरोबर उत्तर कमेंट केलं होतं, पुन्हा डिलीट केलेलं आहे मुलांना. तर पहा बत्तीस उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पाहतात व्यवसाय क्रमांक तीन, यामधील देखील प्रश्न घेऊयात आपण. तर पहा हे काय आहे, पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न या संख्यामालेतील पहिल्या पंधरा संख्या घेऊन, संख्यामालेतील म्हणलेलं आहे, त्यांची बेरीज केली तर त्या बेरजेत दशक स्थानचा अंक कोणता असेल. पाच पंचावन्न पाचशे पंचावन्न अशी ही संख्यामाला आहे, म्हणजे एक एक अंक तिथे वाढलेला आहे. तर यामध्ये काय केलेलं आहे, पहिल्या पंधरा पंधरा संख्या घेऊन त्यांची बेरीज केली तर त्या बेरजेमध्ये दशक स्थानचा अंक कोणता असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे पहा संख्यामालेची आपल्याला बेरीज करायची आहे, पहिल्या पंधरा संख्या असं म्हणलेलं आहे. पोलीस भरतीला सेम हाच पॅटर्न आहे. हो, पोलीस भरतीला देखील बेसिक जे काही गोष्टी आहेत, मंथनचा जो काही सिलेबस आहे विद्यार्थ्यांनो, हा सिलेबस पोलीस भरतीला, वनरक्षक भरतीला, त्याचप्रमाणे जुन वेगळ्या वेगळ्या स्पर्धा परीक्षेला हाच सिलेबस आहे. म्हणजे हा जो काही बेसिक आहे तो सगळीकडे येतो. इवन मराठी व्याकरणात तर सेम टू सेम आहे. स्कॉलरशिप इयत्ता जो काही आठवीचा सिलेबस आहे, परंतु ते ह्या वर्षीपासून सातवीला देखील स्कॉलरशिप होणार आहे आणि तोच सिलेबस आहे पोलीस भरतीला, वनरक्षक भरती, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला. म्हणून हे स्पर्धा परीक्षा खूप महत्त्वाच्या असतात. स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्याला पहिली पहिलीपासून करणं गरजेचं आहे. मंथनचा सिलेबस सगळ्यात बेस्ट आहे. मंथनचा जो काही सिलेबस आहे तो सगळ्यात बेस्ट आहे. तो जर पुस्तक तुम्ही वापर, इयत्ता आठवीचं मंथनचं पुस्तक वापरलं आणि किंवा आठवी स्कॉलरशिपचं पुस्तक वापरलं तर तुमच्या पोलीस भरतीचा सगळा बेस क्लिअर होणार आहे. जो काही तुम तुम्हाला येतो गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, हे बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. आणि स्कॉलरशिपचे पुस्तकं खूप जणांनी स्कॉलरशिपच्या पुस्तकाचा सिलेबस मला सांगितलेलं आहे कमेंट करून की सेम आहे म्हणून.
तर विद्यार्थ्यांनो, एक महत्त्वाचा कॉल आहे, मी तुम्हाला पाच मिनिटांनी पुन्हा जॉईन करते.